सगळ्यात पहिली तर गोष्ट आहे ना, वाघोली आणि खराडी आणि अशी काही तुलना नाही झाली पाहिजे.
बरोबर. मग निवडणुका म्हणले की खर्च खर्च आला की मग तो पैशांमध्ये तो मोजला जातो. खराडीमध्ये वाघोली ज्यावेळेस जोडलं गेलं त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न आला की वाघोलीतील उमेदवार हे आता त्यांना पहिला नगरसेवक होण्यासाठी आता ते नाव लावायचंय, त्यासाठी ते पैशांचा पाऊस पाडतील, कोट्यवधी रुपये खर्च करतील, ते रेल्वे भरून यात्रा काढत आहेत आणि हे सगळं करून तुम्ही मतदारांना आकर्षित करताय असा एक आरोप केला जातो.
निवडणूक नेहमी विकासाच्या मुद्द्यावरच झाली पाहिजे.
सांगतो की तुम्ही उमेदवार म्हणून असाल की नसाल हे अजून स्पष्ट नाही केलं, पण तरी सुद्धा मध्यंतरी सिविक मिररशीच वडगाव शहराचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी संवाद साधला होता. तर त्यावेळेस अशी चर्चा झाली होती, प्रश्न त्यांना विचारला होता की वाघोलीतील उमेदवार यात्रा काढतात, त्याला लोक जातात. तर त्यावेळेस ते म्हणले होते की बापूसाहेब पठारे सांगतील तेच लोक करतील, यात्रेला जाणार नाहीत. तर याचा काही परिणाम इथल्या उमेदवारीवरती होईल किंवा काय असं तुम्हाला वाटतं, किंवा मतदारांवरती होईल?
माझ्या लेखी मानण्यापेक्षा मतदारांच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या, लोकांच्या लेखी उमेदवार कसा असावा हे लोकांना माहिती आहे.
नमस्कार, मी अमोल अवचिते, सिविक मिररमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अनेक इच्छुक उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू केला जातोय. पुणे शहरातील खराडी वाघोलीमध्ये एकही बॅनर न लावता ज्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे ते म्हणजे पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि वाघोली गावचे माजी उपसरपंच रामकृष्ण सातव पाटील. आपण यांच्यासोबत आज संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
वाघोली हा भाग असं नाव घेतच वाहतूक कोंडी, धूळ आणि समस्याग्रस्त असा भाग लगेच डोळ्यासमोर उभा राहतो. परंतु हे पाहत असतानाच या गावामध्ये लोकसंख्या देखील झपाट्याने वाढतील, अनेक लोक इथे राहायला येत आहेत. हे नेमकं का, या गावाचं वैशिष्ट्य काय आहे का, की फक्त समस्या त्या गावामध्ये आहेत? हे देखील आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल. पहिला प्रश्न असा आहे की आता जी पुणे महापालिका निवडणुकीची जी रणधुमाळी सुरू झालेली आहे, न्यायालयाच्या आदेशामुळे आता महापालिका निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, तर या निवडणुकीकडे आपण कसे पाहता?
निवडणूक म्हणूनच नाही, परंतु नेहमीच वर्षाचे 365ही दिवस समाजामध्ये जाऊन, लोकांमध्ये जाऊन समाजकार्य किंवा लोकांच्या अडीअडचणींच्या संदर्भात काम करणं आणि त्या संदर्भात जेवढं शक्य होईल तेवढं समाजकार्य करणं असं आमचं नेहमीच चालू असतं. अगदी निवडणूक म्हणूनच नाही आहे, पण हे नेहमी सातत्याने चालणारं आमचं काम आहे.
वाघोली हा भाग खराडीला जोडण्यात आलाय, महापालिकेमध्ये समाविष्ट झाला आणि प्रभाग क्रमांक 4 खराडी आणि वाघोली असं तयार झालाय. पहिल्यांदाच आपल्या गावामध्ये निवडणूक होणार आहे, नगरसेवक म्हणून या पदासाठी उमेदवार निवडले जातील, तर कोणत्या मुद्द्यांवरती ही निवडणूक होईल असं तुम्हाला वाटतं?
निवडणूक नेहमी विकासाच्या मुद्द्यावरच झाली पाहिजे आणि आताही ही होणारी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरच होईल. कशा पद्धतीनं खराडी, वाघोली, चंदननगर, लोहगाव हा संपूर्ण भाग हा पुण्याच्या आणि भारताच्या नकाशावरती कशा पद्धतीनं खूप चांगल्या मार्गाने तो नेता येईल आणि चांगली कामं इथं केली जातील, अशाच पद्धतीनं हा भाग आणि या निवडणुका ह्या या मार्गाने गेल्या पाहिजेत.
ओके. वाघोलीमध्ये पायाभूत सुविधांचा अभाव आहे. आपण सामाजिक काम करता, लोकांसाठी काम करता, तसेच समस्या सोडवण्यासाठी देखील काम करता, तर ह्या ज्या अनेक समस्या आहेत तर त्या सोडवण्यासाठी आपण सध्या काय प्रयत्न करतात?
सर, पायाभूत सुविधांचा अभाव हा वाघोलीमध्ये खूपच जास्ती प्रमाणे अशातला भाग नाही. जनरली तुम्ही पाहाल की ज्यावेळेस आपल्या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती ही नवनवीन याची वाढत चाललेली आहे, तर वाढत चालणाऱ्या लोकवस्तीला पायाभूत सुविधांचा अभाव हा नक्कीच जाणवत असतो, परंतु तो तेवढ्याच शीघ्रतेने तो अभाव दूरही केला जातो, त्याच्यावरती उपाययोजनाही केल्या जात आहेत. आणि तशाच प्रकारच्या उपाययोजना म्हणजे त्याच्यामध्ये बेसिकली काय आहे की पाणी आहे, ड्रेनेजच्या लाईन्स आहेत आणि रोड्स आहेत. तर जशी लोकवस्ती वाढते तसं पाठोपाठ ह्याही सगळ्या गोष्टींवरती काम केलं जातं आहे. चांगल्या प्रकारे तुम्ही जर पाहाल तर 2018 ते 2021-22 पर्यंत खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाघोलीमध्ये विकास कामं झाली. मध्यंतरीच्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये समावेश झाल्यानंतर थोडंसं ह्या सुविधा किंवा चाललेलं जे काम आहे ते मागच्या ते 4 वर्षामध्ये 3.5 वर्षामध्ये जे झालं त्या प्रमाणात ते झालं नाही, परंतु इथले सातत्याने नागरिक पाठपुरावा करत आहेत आणि त्याच्यावरती उपाययोजनाही होत आहेत.
हो.
त्याचं प्रमाण कमी जास्ती झालं असेल, परंतु अभाव असा नाहीये, कामं चांगल्या पद्धतीने चालली तर अजून चांगल्या पद्धतीने.
आपण काय पाठपुरावा केला होता की ही कामं झाली पाहिजेत?
नाही, सातत्याने आम्ही महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे स्वच्छतेच्या बाबतीत असेल, ड्रेनेज लाईनच्या बाबतीत असेल, रस्त्यांच्या बाबतीत असेल, आम्ही पाठपुरावा करतोय. सुरुवातीला त्यांच्याकडनं जो म्हणावा असा प्रतिसाद नव्हता किंवा आम्ही ग्रामपंचायत असताना आमचं जे विकास कामांचं जे स्पीड होतं त्या प्रमाणात नंतर महानगरपालिकेमध्ये गावाचा समावेश झाल्यानंतर ते फार कमी झालं होतं, परंतु सातत्याच्या पाठपुराव्यानंतर आता ते कुठंतरी पूर्वपदावरती तो विकासाचा जो आलेख आहे तो पूर्वपदावरती येत चाललेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये जे काही थोडंसं जे काम ही स्लो झाली तर त्याचा आलेख आम्ही भरून काढू आणि येणाऱ्या काळामध्ये ही विकास कामं सगळ्या चांगल्या पद्धतीने होतील.
आता हे सगळे विकास कामं होत असताना, समस्या जाणवत असताना, जी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून खराडी आणि वाघोली या दोन गावांचं तर तुलना होते. खराडी हा भागातील उमेदवारांचं असं म्हणणं आहे की वाघोलीकरांसाठी पहिली निवडणूक आहे, वाघोलीकरांनी यापूर्वी ग्रामपंचायत निवडणुकीलाच ते सामोरे गेले होते, त्यामुळे त्यांना त्या ग्रामपंचायत निवडणूक लढवण्याचा अनुभव आहे आणि त्याप्रमाणे ते विचार करतात. परंतु महापालिका जर निवडणूक पाहिली तर मतदारांची संख्या जास्त आहे, निवडणूक लढण्याची पद्धत वेगळी आहे, तर ती निवडणूक तुम्हाला जड जायला किंवा उमेदवारांना जड जायला असं बोललं तर काय वाटतं तुम्हाला याच्यावरती?
सर, पहिली तर गोष्ट आहे ना, वाघोली आणि खराडी आणि अशी काही तुलना नाही झाली पाहिजे.
बरोबर.
काय आमची गावं ही सगळी पहिल्यापासून शेजारी शेजारी, खराडी चंदननगर भागातली लोकं असतील, आमच्या गावातली लोकं, पहिल्यापासून एकमेकांचे खूप चांगले संबंध आहेत सगळ्यांचे, सर्वसामान्य नागरिकांपासून समाजकारणी राजकारणी सगळ्यांचेच. तर त्याच्यामुळं जरी प्रभाग पद्धती किंवा अजून काही गोष्टी ह्या आपल्या हातात नव्हत्या त्या झाल्या काय, परंतु वाघोली खराडी हा भेदभाव किंवा हा जो तुम्ही म्हणतात तशा पद्धतीनं की बाबा ती तुलना नाही झाली पाहिजे. हा सगळा भाग ह्याचे जे काही म्हणजे प्रश्न आहेत, ह्याचे काही चॅलेंजेस आहेत, ह्याच वाघोलीच्या आणि खराडीच्या सारख्याच आहेत. काय तर ह्याला सगळ्यांनी एकत्र येऊन सामोरं गेलं पाहिजे. दुसरा विषय तुम्ही म्हणता असं की समजा इलेक्शनच्या बाबतीत तुम्ही म्हणते महानगरपालिकेच्या त्याला सामोरं कसं जाणार काय, तर बघा पहिल्यापासून वाघोली गावातीलच म्हणजे पूर्वी जिल्हा परिषदा व्हायच्या, पंचायत समित्यांची elections व्हायचे, तर मोठ्या मतदार संख्येच्या जे काही वॉर्ड्स असतील, प्रभाग असतील, ह्याला सामोरं जाणारे वाघोलीमधले कार्यकर्ते एकदम चांगल्या पद्धतीने काम करतात. अगदी तुम्ही बघाल, आता मी स्वतःही तालुका पातळीवरच्या इलेक्शनलाही मी सामोरं गेलेलो आहे पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून. आमच्या गावातून सातत्याने पहिल्यापासून विधानसभेच्या इलेक्शनलाही अनेक लोक सामोरे गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी यशही संपादन केलेलं आहे. जिल्हा परिषदांमध्ये अनेक वर्षापासून आमच्या इथली लोक प्रतिनिधित्व करत आहेत. तर असं काही नाही आहे की म्हणजे महानगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरं जाण्यासाठी काही कुठं कोणी कमी पडेल असं मला वाटत नाही.
मग निवडणुका म्हणले की खर्च खर्च आला की तो पैशांमध्ये तो मोजला जातो. खराडीमध्ये वाघोली ज्यावेळेस जोडलं गेलं त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न आला की वाघोलीतील उमेदवार हे आता त्यांना पहिला नगरसेवक होण्यासाठी आता ते नाव लावायचंय, त्यासाठी ते पैशांचा पाऊस पाडतील, कोट्यवधी रुपये खर्च करतील, ते रेल्वे भरून यात्रा काढत आहेत आणि हे सगळं करून तुम्ही मतदारांना आकर्षित करताय असा एक आरोप केला जातो. तर यावर तुम्हाला काय वाटतं की हे योग्य आहे काय वगैरे?
नाही, याच्यामध्ये म्हणजे आरोप करण्यासारखं असं काही नाही आहे की प्रत्येक इच्छुक जो उमेदवार असतो किंवा ज्याला समाजकारण करायचे तो अगदी इलेक्शनला सामोरं जायचंय नाही जायचंय तरीही निस्वार्थी भावनेतूनही काम करणारे लोक असतात. आणि असं काही नाही, इलेक्शन हे कधी पैशावरती किंवा इलेक्शन हे कधी त्या ह्याच्यावरती होत नाही. इलेक्शन हे नेहमी विकास कामांवरती होतं. आणि ह्या भागातील जे काही नागरिक आहेत, मग ते खराडी असू द्या, चंदननगर असू द्या, लोहगाव असू द्या, वाघोली असू द्या, नागरिक सुजाण आहेत. काम करणाऱ्या कार्यकर्त्याला ते बऱ्यापैकी चांगलं ओळखतात आणि सत्सद्विवेक बुद्धीने ते आपला प्रतिनिधी योग्य पद्धतीने निवडतील.
तुम्ही म्हणलात की विकास कामांवरती ठरवलं जाईल.
वाघोलीमध्ये, वाघोली ही ज्यावेळेस ग्रामपंचायत होती वाघोलीमध्ये, त्यावेळेस तुम्ही विकास कामांची केली. महापालिकेत गेल्यानंतर वाघोलीमध्ये एक वेगळं चित्र होईल, विकासाची गंगा होईल असं म्हटलं जातं. आपण म्हणतो की एखादी गोष्ट आपल्याला शाप ठरते की वरदान, तर मला असं विचारायला आवडेल की महापालिकामध्ये वाघोली गेल्यानंतर हे शाप ठरलं की वरदान आपल्याला?
वेळेसोबत काळासोबत चाललं पाहिजे. कुठेतरी डेव्हलपमेंट जर तुम्हाला आणायचं आहे तर तुम्ही काम करत असलेल्या संस्था ह्या अधिकाधिक मोठ्या पाहिजे. ते ग्रामपंचायतला काही लिमिटेशन्स आहेत. महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर नक्कीच चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट होते, परंतु मागच्या 5 वर्षामध्ये वाघोली गावचा महानगरपालिकेमध्ये समावेश झाल्यानंतर नक्कीच गावच्या विकासाला खीळच बसलेली. देखील ग्रामपंचायत असताना खूप चांगल्या पद्धतीने कामं ह्या गावामध्ये झालेली होती, परंतु लोकप्रतिनिधीच्या अभावामुळं मागच्या 5 वर्षामुळं मध्ये ती कामं कमी झालीत. परंतु मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की जो काही अनुशेष आहे मागच्या त्या 4-5 वर्षातला, जी कामं कमी झाली किंवा स्लो झाली, तर ती येणाऱ्या काळामध्ये नक्कीच भरून निघतील आणि वाघोलीमध्ये, खराडीमध्ये चांगल्या प्रकारचा जो डेव्हलपमेंटचा आहे तो विकास होईल.
वाघोलीमध्ये समस्या आहेत, महापालिकेत गेल्यानंतर ते सुटतील, पण हाच मुद्दा घेऊन खराडीतील उमेदवारांचं असं म्हणणं आहे. आता तुलना करू नका म्हटले तरी सुद्धा खराडीतले काही उमेदवार असतील, वाघोलीतले असतील, तर ते होत राहील. तर खराडीसारखा विकास करू, खराडीसारखा आम्ही वाघोली करू असं म्हटलं जातं. तर वाघोलीसाठी काय तुमचं विजन असावं असं तुम्हाला वाटतं? आणि तुम्ही म्हणलेच की तुलना करू नयेत, तर एकूणच विजन तुमचं काय वाघोलीसाठी?
बघा, प्रत्येक लोकप्रतिनिधी हा आपापल्या पद्धतीने काम करत असतो. खराडीतल्याही लोकांनी त्यांच्या भागाचा त्यांच्या पद्धतीने विकास केला, पण वाघोलीतल्याही लोकांनी केलेलं आहे. असं विकास कामांचा अभाव किंवा अशा काही गोष्टी किंवा विकास झाला नाही असं तुम्हाला म्हणता येणार नाही. तुम्ही जर बघाल तर वाघोलीमध्ये अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम मागच्या जे ग्रामपंचायत होती शेवटची 2018 ते 21-22 दरम्यान खूप चांगली कामं, नवीन नवीन कामं झालेली आहेत आणि नक्कीच ते वाघोलीच्या विकासामध्ये त्याचं भरीव योगदान आहे.
वाघोलीच्या ग्रामपंचायतीमध्ये आपण उपसरपंच म्हणून काम केलं, त्या काळात केलेलं काम भरीव काम असं कोणतं तुम्हाला वाटतं की तुम्ही हे भरीव काम केलंय?
हे बघा, पूर्वी वाघोली ग्रामपंचायत आणि जिल्ह्यातील साधारणतः 842 गावं ही PMRDAच्या आधिपत्याखाली होती. तर PMRDAच्या माध्यमातून इथल्या जे काही डेव्हलपमेंट आणि त्याच्यावरती कंट्रोल ठेवला जायचा, परंतु PMRDAकडनं कधीही कुठल्या गावाला कुठला निधी दिला गेला नव्हता. तर वाघोली हे पहिलं गाव आहे किंवा आम्ही वाघोलीमध्ये ते पहिली लोकप्रतिनिधी लोक होतो की ज्यांनी PMRDAकडनं निधी घेतला.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, आम्ही 2018 फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी मार्चमध्ये त्यांच्याकडनं 23 कोटी रुपयाची 5 MLDची पाण्याची स्कीम वडू बंधाऱ्यावरनं घेतली. ती पूर्णपणे PMRDने आम्हाला दिली होती. त्याच्यानंतर भैरवनाथ तलाव, वाघेश्वर तलाव ह्याच्या कामासाठी साधारणतः 10-11 कोटी रुपये आम्ही PMRDकडनं घेतले होते. वाघोली गावामध्ये एक 30 कोटी रुपयाचं फायर स्टेशन आहे, जे की आम्ही PMRDकडनं घेतले होते. अनेक कॉन्क्रीटचे मजबूत असे रोड आम्ही PMRDकडनं वाघोलीच्या वेगवेगळ्या भागांमध्ये टाकून घेतले होते. कचऱ्यावरती उपाययोजना करताना 15 कचऱ्याच्या गाड्या PMRDच्या माध्यमातून घेतल्या होत्या आणि कचऱ्यावरती प्रक्रिया करणारे 2 प्रकल्पसुद्धा प्रस्तावित होते, परंतु महानगरपालिकेत समावेश झाल्यानंतर ते प्रकल्प होऊ शकले नाहीत. ड्रेनेजवरती आम्ही PMRDच्या माध्यमातून काम करत होतो, परंतु तेही महानगरपालिकेत समावेशामुळे थांबले. पण तरी PMRD आणि वाघोली ग्रामपंचायत असं दोघांचं मिळून अंदाजे 300 कोटींच्या आसपास 3.5 वर्षांमध्ये कामं त्या काळामध्ये वाघोली ग्रामपंचायतनी केलेली आहेत. की ह्या कामांना तुम्ही नाकारू शकत नाही किंवा तुम्ही म्हणू शकत नाही की विकास कामं झाली नाही. 300 कोटी रुपये ही काही ग्रामपंचायत सारख्या संस्थेसाठी छोटी अमाऊंट किंवा छोटी कामं नाही.
दिवाळीपूर्वी आयुक्तांनी वाघोलीमध्ये देखील कामं पाहणी केली, विकास कामांची पाहणी केली. त्यावेळेस त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की वाघोली हा डर्टी भाग आहे, असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. यामुळे गावकऱ्यांच्या भावना दुखावल्या, लोकांनी संताप व्यक्त केला. हे होत असताना पण कोणत्याही राजकीय नेत्यांनी कधी त्याच्यावरती आवाज उठवलेला तरी आतापर्यंत दिसलं नाही. परंतु आपण तो प्रश्न उचलला, त्याच्यावरती संताप व्यक्त केला आणि थेट तुम्ही आयुक्तांना प्रश्न केला होता की वाघोलीला डर्टी कोणी केले, तर याबाबत काय सांगाल?
नाही, नक्कीच सातत्याने मीडियावरती आयुक्तांचं ते स्टेटमेंट येत होतं आणि कुणीतरी त्या संदर्भात बोलणं गरजेचं होतं आणि कुणी बोलू नाही बोलू, परंतु ज्या भागाचं मी प्रतिनिधित्व करतो, ज्या भागामध्ये मी राहतो, त्या भागाची अस्मिता जपणं माझं काम आहे. म्हणून आयुक्तांच्या त्या स्टेटमेंटवरती मी प्रत्युत्तर किंवा त्याच्यावरती जी विचारणा आहे ती माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी ते विचारायचं धाडस दाखवलं आणि मी माझ्या जागेवरती योग्य होतो असं मला वाटतं.
नाही, आयुक्तांनी ते वाक्य सांगितलं की मी ते इंग्लिशमध्ये शब्द बोललो, म्हणजे खरंच डर्टी म्हणून तुमच्या भावना दुखावल्या किंवा काय?
नाही, भावना तर नक्कीच दुखवल्या आणि आम्ही त्याचा जाबही विचारला, परंतु आम्हाला ज्यावेळी नंतर आम्ही आयुक्त साहेबांनाही भेटलो किंवा बाकी सगळ्या, तर त्याच्यामध्ये आम्हाला त्याचा खुलासाही झाला. विषय असा झाला की त्यांनी वाघोली गावाची संपूर्ण याची माहिती किंवा पाहणी केली. त्याच्यामध्ये त्यांना बऱ्याच ठिकाणी काही प्रॉब्लेम्स दिसले की जे मागच्या 5 वर्षामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं होतं, त्या केल्या गेल्या नाही. म्हणून छोटे छोटे जे काही गोष्टी होत्या त्याचं एकदम भयावह, त्या छोट्या प्रॉब्लेम्सचं भयावह रूपांतर झालं आणि वाघोलीमध्ये घाणीचं ड्रेनेजचं साम्राज्य झालं. तर हे सगळं बघितल्याच्या नंतर आयुक्त साहेब हे त्यांच्या अधिकाऱ्यांना किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांवरती तो रोष व्यक्त करत होते की महानगरपालिकेमध्ये सगळीकडे जे काही भाग आहे त्याच्यामध्ये वाघोलीमधलं हे काम व्यवस्थित चाललेलं नाही. तर हे ते त्यांच्या अधिकारी लोकांना दरडावत असतानाचा जो व्हिडिओ आहे त्याच्यातला तो छोटासा हिस्सा तेवढाच मीडिया समोर आला आणि त्याच्यामुळं ते थोडंसं असं दिसलं की ते आयुक्तांसारख्या व्यक्तींनी वाघोलीच्या याला डर्टी म्हणणं, परंतु संपूर्ण जर आम्ही ज्यावेळी माहिती घेतली त्यावेळी ते असं, परंतु काहीही असलं तरी त्याच्यावरती स्पष्टीकरण म्हणजे आम्ही मागणं गरजेचं आहे, आमचं गाव आहे म्हणून, आणि आयुक्त साहेबांनी त्याच्यावरती स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं, जे की त्यांनी नंतरच्या काळामध्ये दिलं.
याच अनुषंगाने आपण नुकतीच पुणे महापालिका आयुक्तांची भेट घेतली. आपण त्याचे काही आपले पोस्टर बाहेर पण आले, सोशल मीडियामध्ये आले. नेमकी चर्चा काय झाली आणि काय मागण्या केल्या आणि डर्टेचा हा तिथे मुद्दा निघाला का?
नाही, नक्कीच <laughs> मुद्दा निघाला आणि मुद्दा निघाल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मी माझ्या कामाच्या संदर्भात किंवा माझं त्या संपूर्ण याच्यामध्ये स्टेटमेंट माझं जे होतं ते पूर्ण घेतलं गेलं नाही, अर्धवट स्टेटमेंट घेतल्यामुळं तो सगळा घोळ झाला.
हा,
आणि आम्ही सांगितलं की साहेब चला ठीक आहे, परंतु आपणही त्याचं मग स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं, जे की आपण थोडंसं उशिरा दिलं, तोपर्यंत माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांनीही त्याची विचारणा करून झाली होती. परंतु शेवटी काय ना बघा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी बाजूला सारून तुम्ही मुद्द्यावरती येणं गरजेचं आहे. आणि हे सगळं जो थोडंफार जो काही म्हणजे गैरसमज असेल तो बाजूला करून आयुक्त साहेबांनी नंतरच्या काळामध्ये त्यांच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना चांगल्या प्रकारे समज देऊन दरडावून जी कामं होती वाघोलीच्या संदर्भात चाललेली त्याच्यामध्ये ह्या मागच्या तुम्ही 2 महिन्यामध्ये मला बघा सुधारणा होत चाललेल्या आहेत. अधिकारी थोडंसं लक्ष देऊन आता काम करत आहेत. आणि
हे करत असतानाच तुम्ही जे निवेदन दिलं, निवेदनामध्ये नेमके काय मागण्या होत्या, काय एक महत्वाचे मुद्दे होते पॉइंटर त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये बेसिक काही तातडीच्या उपाययोजनांमध्ये जो वाघोली केसनंद रोड आहे त्याच्यावरती आमच्या गावातील लोकसंख्येची सर्वात जास्ती जर घनता कुठं असेल तर त्या रोडवरती राहणारे लोक आहेत, हाऊसिंग सोसायटी असतील, वाड्या वस्त्या असतील, सगळं असेल, तर तो रोड अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये अनेक वर्षापासून आहे. तर त्या रोडवरती काम करून त्याच्यावरती उपाययोजना तात्काळ केल्या जाव्यात हा तर प्रश्न होता. परंतु काही धोरणात्मक जी काही कामं आहेत ती मी त्याच्यामध्ये सुचवली की बघा तुम्ही संपूर्ण पुणे महानगरपालिकेमध्ये जर म्हणजे महानगरपालिकेच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा असं जर आपण म्हणू शकतो तर आमच्या इथं वाघोली गावामध्ये 3 तळी आहेत. वाघेश्वर महाराजांच्या मंदिराच्या तिथे एक तलाव आहे, भैरवनाथ तलाव आहे आणि कुंभार तलाव आहे. तर ह्या तलावांच्या परिसरामध्ये काही आपली सरकारी जागा पण आहे. तर ह्या जागांवरती मोठ्या मोठ्या जागा आहेत, म्हणजे अगदी तुम्ही म्हणाल तर म्हणजे तलाव भैरवनाथ तलाव साधारणतः 18-18.5 एकर एरियामध्ये पाणी आहे आणि 16-17 एकर शेजारी मोकळी जागा आहे जी की आम्ही वॉल कंपाऊंड मारून संरक्षित केलेली आहे. तर ह्या संपूर्ण भागामध्ये येथील राहणाऱ्या नागरिकांना तुम्ही तर नेहमी म्हणताय फक्त की सगळेजण धूळ आहे, ट्रॅफिक आहे, सगळ्या गोष्टी, परंतु सुखसुविधा देण्यासाठी आमच्याकडे भरपूर काही जे की मग पुण्यात कुठं नाहीये. तर मग ह्या गोष्टींवरती काम झालं पाहिजे. इथं उद्यानं, बगीचे, जॉगिंग ट्रॅक, ओपन जिम, खेळाची मैदानं ह्या सगळ्या गोष्टी इथं डेव्हलप करण्यासारखी जागा ही आहे. आणि हे नक्कीच केल्याच्या नंतर महानगरपालिकेचं ही खूप चांगल्या प्रमाणात नाव होईल. तर त्याही गोष्टी मी तिथं सुचवल्या. त्यानंतर प्रामुख्याने काही पाण्याच्या ड्रेनेजच्या मागण्या असतील त्याच्यावरती चर्चा झाली. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे काही सरकारी म्हणजे सर्व्हिसेस आहेत त्याच्यासाठी इथं मागील अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या गावातील शेतकऱ्यांचा भूभाग किंवा जमिनी वापरल्या गेल्या. त्याच्यामध्ये म्हणजे नाले आहेत, ओढे आहेत, गटार लाईनी आहेत, त्याच्यानंतर म्हणजे हाय टेन्शनच्या लाईन्स आहेत. आणि प्रामुख्याने एक विषय होता की इथं HPCL कंपनीची जी एक पेट्रोल लाईन आहे ही मागच्या एक 40-45 वर्षापासून ह्या भागातनं गेलेली. त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर लोहगाव, वाघोली, आव्हाळवाडी, मांजरी आणि कोलवडी, तर ह्या 5-6 गावांमधनं ही लाईन गेल्यानंतर इथल्या बऱ्याच शेतकऱ्यांचं अनेक वर्षापासून मागच्या नुकसान होते. चला, पूर्वी ह्या सगळ्या गोष्टी सहन करण्याजोग्या होत्या, परंतु आज म्हणजे जमिनी हे क्षेत्र कमी होत चाललेलं आहे, जमिनींचा भाव वाढत चाललेला आहे. आणि तिथं हा साधारणतः 20 मीटर रुंदीचा हा जो लाईननी ॲक्वायर केलेला जो आहे त्याच्यामुळं अनेक लोकांच्या जमिनी गेल्या आणि शिल्लक राहिलेल्या जमिनी ह्या अनबिल्टेबल झाल्या, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही सँक्शन घेऊ शकत नाही लाईन मुळं ते त्यांची सगळ्या जमिनी खराब झालेल्या आहेत. तर आपण आता नव्याने प्रस्तावित करत आहोत 65 मीटरचा इनर रिंग रोड आहे, ज्याला आपण स्पाइन रोड म्हणतोय. तर तो रिंग रोड जिथं लोहगावमध्ये DY Patil कॉलेजच्या तिथं ही पेट्रोल लाईन तिथं 1 किलोमीटर साधारणतः त्यांनी शिफ्ट केलेली त्या रोडसाठी, रोडला अडचण होत होती म्हणून. तर मग तोच जर धागा पकडला आणि हाच 65 मीटरचा इनर रिंग रोड जो जातो लोणी कारबोळमधून, तिथंच HPCLचा जो डेपो आहे जिथं ही लाईन गेलेली त्या रिंग रोडला चिकटूनच आहे. तर मग ही लाईन ह्या शेतकऱ्यांच्या जागेत नाही इतके वर्षी गेलेली आहे, शेतकऱ्यांचं नुकसान करते, जागा मालकांचं नुकसान करते. तर मग ही लाईन सुद्धा त्या 65 मीटर जर तुम्ही 1 किलोमीटर तिथं शिफ्ट केलेली आहे लाईन, तर अशाच प्रकारे ही नवीन लाईन त्या चऱ्होली लोहगावच्या शिवेवरनं तशीच जर तुम्ही त्या रोडमधनं HPCLच्या डेपोला लोणी कारबोळला नेली तर ह्या भागातील साधारणतः 55 ते 60 एकर जमीन ही त्यातनं बाहेर निघते आणि जी अनबिल्टेबल किंवा विकासासाठी योग्य होत नाही त्या लाईनमुळे गेली तर ते असे अजूनही साधारणतः 100 एकर अजून अशी साधारणतः 150 एकर जमीन ह्या 6 गावातल्या लोकांची मोकळी होती. तर ह्या अनुषंगाने मी आयुक्तांशी बोललो की साहेब, ज्यावेळेस आपण हा रोड करतो, त्याचा इस्टिमेट करतोय, तर त्यामध्ये ह्या लाईनसाठी सुद्धा आपण तरतूद करावी आणि त्याच्यामध्ये त्याचा खर्च फार कमी आहे जर आपण आपल्या याच्यातून केली, पण त्याचे जे फायदे आहेत ते ह्या 6 गावातल्या लोकांना रिलीफ पोचवणारे किंवा त्यांचा जे काही जमिनी आहेत त्या सोडवणारे ठरतील. तर त्यांना तो मुद्दा फार पटला, त्याच्यावरती आम्ही सकारात्मक उपाययोजना करू असंही त्यांनी सांगितलं.
आपण वाघोली गावचे उपसरपंच म्हणून काम केलं, आता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देखील काम करताय, लोकांसाठी काम करताय, शेतकऱ्यांचा विचार करताय. हे सगळं होत असताना आपल्या प्रभागामध्ये इच्छुक उमेदवारचे बॅनर लागलेत की मी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. आपला एकही बॅनर आजपर्यंत आम्हाला नाही दिसला किंवा कोणी सांगितलं नाही की तुमचा लागलाय. मग तुम्ही महापालिका निवडणुकीला सामोरे जाणार आहात, उमेदवार म्हणून दिसणार का तुम्ही लोकांना?
साहेब, अगदी महानगरपालिका निवडणूकच काय, माझ्यासारखा जो कार्यकर्ता जो समाजामध्ये काम करतो त्याला गावामध्ये छोट्या छोट्या ग्रामपंचायतचे इलेक्शनपासून जिल्हा परिषदची इलेक्शन असतील, सहकारात इलेक्शन असतील, Lok Sabha, Vidhan Sabha, प्रत्येक इलेक्शनमध्ये आम्हाला सहभागी व्हावंच लागतंय.
म्हणजे
ज्यावेळी आम्ही समाजात काम करतो काय, तर येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनला आम्हाला सामोरं जावंच लागतंय, तर महानगरपालिकेच्या इलेक्शनलाही सामोरं जावंच लागेल.
तुम्ही थोडक्यात उमेदवार म्हणून दिसणार आहात.
गाव पातळीवरती आता आम्ही आमचं जे राजकारणाचं याचं बॅकग्राऊंड आहे, आम्ही ज्या याच्यातनं आलो, तर साहेब कसं होतं, आम्हाला सगळ्यांना मर्यादा असतात. स्वतःहून स्वतःची उमेदवारी डिक्लेअर करणं काय हे मला थोडंसं पहिल्यापासून त्या गोष्टीचं मी थोडंसं टाळत आलेलो आहे. ज्यावेळी आम्ही काम करतो, समाजकार्य करतो, तर आम्ही म्हणजे तुम्हाला सांगतो, आमचं गावकी भावकी, मित्रपरिवार आहेत, सहकारी आहेत, वरिष्ठ आहेत, काय ज्येष्ठ लोक आहेत, तर ह्या सगळ्यांशी विचारविनिमय करून तरी माझ्यावरती टाकली जाईल ती जबाबदारी अत्यंत निष्ठेने आणि चांगल्या प्रकारे आक्रमकतेने आम्ही ह्या इलेक्शनला तसं सामोरं जाऊ आणि नक्कीच चांगला निकाल ह्या इलेक्शनमध्ये घेऊ, एवढं तुम्हाला सांगतो.
बरं, सांगतो की तुम्ही उमेदवार म्हणून असाल की नसाल हे अजून स्पष्ट नाही केलं, पण तरी सुद्धा मध्यंतरी सिविक मिररशीच वडगाव शहराचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी संवाद साधला होता. तर त्यावेळेस अशी चर्चा झाली होती, प्रश्न त्यांना विचारला होता की वाघोलीतील उमेदवार यात्रा काढतात, त्याला लोक जातात. तर त्यावेळेस ते म्हणले होते की बापूसाहेब पठारे सांगतील तेच लोक करतील, यात्रेला जाणार नाहीत. तर याचा काही परिणाम इथल्या उमेदवारीवरती होईल किंवा काय असं तुम्हाला वाटतं, किंवा मतदारांवरती होईल?
नाही, मला नाही वाटत असं. म्हणजे काय परिणाम मला तेही नाही कळलं की तुम्ही काय हे करताय, पण नाही असं मला काही वाटत नाही. elections आहेत, लोक उभे म्हणजे राहतील, मतदान करणारे लोक आहेत, ते त्यांच्या सत्सद्विवेक बुद्धीने विचार करतील आणि प्रत्येकाला वाटत असं. तर आम्ही वाघोली भागामध्ये इतके वर्ष काम करतो, काय आम्हालाही वाटतं की बाबा लोक आपलं ऐकतात आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना तेवढं कॉन्फिडन्स असतो जो सगळ्यांमध्येच असायला हवा.
आपण उमेदवारी स्पष्ट नाही केली, पण तरी सुद्धा आपल्या भागातील मतदारांना, की आपल्या नाही खराडे आणि वाघोली या प्रभाग 4 मधील जर आपण विचार केला, मतदारांना काय आव्हान कराल आणि आपल्या लेखी उमेदवार कसा असावा असं वाटतं?
माझ्या लेखी म्हणण्यापेक्षा मतदारांच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या, लोकांच्या लेखी उमेदवार कसा असावा हे लोकांना माहिती. लोकांना त्यांचा प्रतिनिधी हा त्यांच्यातला पाहिजे, जवळचा वाटला पाहिजे, आपलासा वाटलं पाहिजे, हक्काचं वाटलं पाहिजे आणि त्या उमेदवाराकडं जाताना त्यांना कुठला संकोच नाही वाटलं पाहिजे. तर मी तुम्हाला सांगतो खात्रीने साहेब, लोक सत्सद विवेक बुद्धींनी त्यांच्या जवळचा, त्यांना चांगला वाटेल, भरोशाचा वाटेल, आपल्यातला वाटेल अशा उमेदवाराला नक्की निवडून देतील.
नक्कीच रामकृष्ण सातव पाटील यांनी आपल्याशी खूप मोकळेपणाने संवाद साधला, प्रश्नांना मोकळेपणाने उत्तर दिले. एक जे प्रश्नाचं उत्तर होतं त्यांनी देण्याचं गुलदस्त्यात ठेवलं. आगामी काळामध्ये निवडणुकीचा प्रचार आणखी तापणार आहे, त्यावेळेस सातव पाटील हे उमेदवार म्हणून दिसतील का हे येणाऱ्या काळात निश्चितच होईल. आपण त्यांच्यासोबत संवाद साधतच राहू. धन्यवाद सर.